बघा, छान अशी कोवळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. कोवळ्याची भाजी ही शक्यतो पावसाळ्यातच मिळते. चवीला पण एकदम रुचकर लागते आणि छान लागते. हिची चव एकदम भन्नाट आहे आणि पावसाळ्यात मिळणाऱ्या सर्व रानभाज्या आवडीने खाव्यात. आता ही कोवळ्याची भाजी मी कशा पद्धतीमध्ये बनवलेली आहे, चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही, आज मी घेऊन आलेले आहे मार्केटमधून कोवळ्याची भाजी आणि पावसाळ्यामध्येच ही भाजी मिळते आणि ही भाजी तब्येतीसाठी खूप गुणकारी आहे. भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशी असते ती एकदम ताजी आणि कवळी कवळी आहे. याला कोवळ्याची भाजी म्हणतात. आता आपण ती कशी साफ करायची बघूया. ही भाजी आहे ना पावसाळ्याच्या सीझनमध्येच येते आणि ज्या ज्या पावसाळ्यामध्ये भाज्या येतात रानभाज्या, त्या आपण अवश्य घ्यायच्या. आणि बघा, हे जे वरचे तुरे असतात ना, हे बघा अशा प्रकारे तोडून घ्यायचं. हे बघा, हे बघा अशी तोडून घ्यायची आहे आपल्याला भाजी. सर्व भाजी आता आपण तोडून घेऊयात. हे बघा, हे बघा पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण सर्व भाजी ही तोडून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी ही भाजी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्यात धुतलेली आहे. पावसाचे दिवस आहेत तर भाज्या आपण मार्केटमधून आणल्या की पालेभाज्या मिठाच्या पाण्यात धुवून घ्याव्यात. इथे मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तव्यावर पहिले आपण काय करूया, ही भाजी पहिले चांगली शिजवून घेऊया. भाजी करायच्या आधी पहिले ही थोडी भाजी ना थोडं पाणी, 2-3 असे चमचे पाणी टाकून आपण पहिली भाजी शिजून घेऊया चांगली. भाजी जरा शिजून घेतली ना पाणी टाकून का ती भाजी कशी थोडी मऊ पडते, म्हणजे खाताना अशी आपल्याला कचर कचर नाही लागत. म्हणून पहिले थोडं पाणी टाकून तिला शिजून घ्यायची. आणि शक्यतो पालेभाज्या लोखंडी तव्यातच करा. लोखंडी तवा, कढई, ते आपल्याला कसं लोखंडावर केल्यामुळे ना आपल्या शरीरात आयर्नची कमी असेल तर ते भरून निघतं. 2 मिनिट आपण ही भाजीला वाफ काढून घेऊया. पाहू शकता इथे आपली भाजी शिजली आहे. जास्त नाही शिजवायची आहे, थोडी शिजवायची, कारण परत आपण त्या भाजीला फोडणी देणार आहोत ना. आता ही भाजी तुम्ही चिरून पण घेऊ शकता, पण ही भाजी मी चिरलेली नाही आहे, हाताने बारीक तोडलेली आहे. ह्या भाजीची पानं आहेत ना, चिंचेची आपली पानं असतात ना त्यासारखी असतात. आणि एक लाजाळूची पानं कशी असतात तशी असतात या भाजीची पानं. आता आपली भाजी ही शिजलेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तेल तुम्ही किती खाता त्यावर अवलंबून आहे. इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल आपलं चांगलं तापलं, थोडंसं जिरं त्यामध्ये मी घातलेलं आहे आणि इथे थोडा हिंग घेतलेला आहे. आपण आता कांदा सोडूया. तर हिरवी मिरची, तुम्ही हिरवी मिरची खात असाल तर टाका, नसेल खात तर नका टाकू. आपण आता कांदा आणि हिरवी मिरची चांगली अशी परतून घेऊया.
लोखंडी तवा तुमच्याकडे असेल तर जरूर तुम्ही लोखंडी तव्याचा वापर करा. भाजी एकदम चवदार आणि रुचकर लागते. कांदा आणि मिरची चांगली आपली गुलाबी रंगावर परतून झाली का मग आपण लसूण घालूया. लसूण पहिले घातला की तो जळतो, म्हणून लसूण जरा शेवटी घालायचा. लसूण चांगला परतून झाला की थोडी हळद घालायची, थोडं लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर घाला लाल तिखट, आणि थोडा गरम मसाला. आता हे मसाले जरा असं परतून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला घालायची आता ही उकडलेली भाजी. आता भाजी आपण ही चांगली मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. भाजी चांगली परतून घेतली, थोडंसं आपण आता किंचितसं पाणी घालूया. थोडं आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पालेभाज्यांना शक्यतो मीठ कमी घाला, कारण ते शिजून कमी होतात ना, मग मीठ कमी घालायचं. आता तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा किस तुम्ही पालेभाज्यांमध्ये घालू शकता. माझ्याकडे शेंगदाणे होते, ते थोडेसे असे मी आबडधोबड मिक्सरला वाटून घेतलेत आणि इथे 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चांगला असा कूट ना परतून घ्यायचा भाजीमध्ये, कारण शेंगदाण्याचा कूट खाली तव्याला तळाला लागू शकतो, म्हणून मध्ये मध्ये थोडं थोडं असं सारखं परतून घ्यायचं. आपण भाजी उकडून घेतली होती त्यामुळे आता आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. 2 मिनिट फक्त आपण इथे भाजी शिजून घेऊयात. आपण आपली भाजी कितपत झाली ती. पालेभाज्या शिजून कमी होतात ना, म्हणून मीठ आहे ना, भाजी आपली अशी शिजत आली ना, कमी झाली ना, तेव्हाच मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज पण येतो. आता इथे बघा तुम्ही, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपली कोवळ्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट आणि रुचकर अशी ही भाजी लागते. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.